आज वाडीकुरोली गावामध्ये त्या ठिकाणी वृक्ष लागवडीचा शुभारंभ त्या ठिकाणी केलेला आहे आणि आईचं झाड मायेच्या सावलीचं झाड ही संकल्पना घेत नारळाच्या झाडाचं वृक्षारोपण त्या ठिकाणी केलेलं आहे आणि ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जे त्या ठिकाणी प्रयत्न करतायत ते निलमरगाम वाडीकुरोलीचे माजी सरपंच त्या ठिकाणी समाधान काळे आपल्या सोबत आहेत. नेमका आज वृक्ष लागवडीचा शुभारंभ तुम्ही केला आहे, काय संकल्पना आहे आणि कशा पद्धतीने ही संकल्पना पुढे जाणार?
गाव वाडीकुरोली आमचं सगळ्या तंटामुक्त असेल, हागणदारीमुक्त असेल, निर्मळ ग्राम असेल, या सगळ्या जेवढ्या शासनाच्या स्कीम आहेत त्यामध्ये एकदम प्रथम क्रमांकावर आत्तापर्यंत आलं आहे. आतापर्यंत कोणती योजना घेतली आणि ती योजना गावानं आमच्या सर्वच्या सहकार्यानं पार पाडली नाही असं झालं नाही. पण 2 वर्षापासून आपण वृक्षारोपणाचा ध्यास घेऊन आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो आहे, पण काही अडचणीमुळं तो ध्यास थोडासा मागं राहत होता. मग ह्या वर्षी आम्ही पाऊस चांगला झाल्यामुळं गावकऱ्यांनी, सर्व गाव ग्रामस्थांनी, तरुण युवक मंडळांनी ठरवलं की आपण यावेळेस वृक्षारोपण चांगल्या पद्धतीनं यावेळेस करू. मग सुभाष बापू देशमुखांची आमची एका कार्यक्रमानिमित्तानं भेट झाल्यानंतर सोशल फाउंडेशन असेल हे त्यांचं काम आम्ही बघितलं. मग त्यांना आम्ही विनंती केली की आपण आपल्या या गावामध्ये या. तर मग आम्ही गावकऱ्यांसमोर विचार ठेवला की आपण या निमित्तानं वृक्षारोपण करण्याचं नियोजन करायचं आहे. तर प्रत्येक गावातल्या सर्व मंडळींनी यामध्ये सहभाग नोंदवला. त्यामध्ये मग आमचे नेते कल्याणराव काळेसाहेब यांनी 500 झाडं आम्ही पहिल्यांदा देतो म्हणून सांगितलं. मग उरलेली 500 ते 600 झाडं गावातील तरुण युवकांनी कुणी 10 दे, कुणी 5 दे, कुणी 20 दे, काही बचत गट आहेत त्यांनी काय द्या, अशा पद्धतीनं केलं. झाडं जी घ्यायची आहेत ते गावातील मग ज्येष्ठ जे सभासद मंडळी आहेत, मग राजवर्धन काळे म्हणून आहेत किंवा योगेश काळे आहेत, त्यांनी सांगितले आम्ही तुम्हाला मशीन आहेत त्यांची, ते आम्ही तुम्हाला मशीन खड्डे पाडून देतो. झाडं लावण्याची जबाबदारी काही युवक मंडळींनी घेतलेली आहे. अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी नारळाचं झाड लावण्याचं योजना आम्ही त्या आठवड्याभरात करणे ठरवलं आणि आज या कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. नारळ लावण्यामागचा उद्देश असा आहे की जर एखादं मोठं झाड लावलं तर त्या ठिकाणी जर बांधकऱ्याच्या शेतीच्या बांधावर ते झाड लावलं तर त्याच्या सावलीनं त्याच्या आसपासमधला काही जो भाग आहे तो भाग नापीक राहू शकतो, त्यामुळं शेतकरी ते झाड भविष्यात परत वाढू देत नाहीत. मग नारळ दिलं तर नारळ सरळ उंची बाणवली जर जातीचं रोप असल्याकारणानं 18 ते 19 फूट ते उंच जाणार आहे. 2 ते 2.5 वर्षात त्याला नारळाचं पीक येणार आहे. 100 ते 125 नारळ त्याला लागतील. आणि आमची अशी संकल्पना आहे की आपण ती नारळ ज्या शेतकऱ्याच्या बांधावर आम्ही लावू त्याचं उत्पन्न त्या शेतकऱ्यांनी घ्यावं, फक्त ते झाड त्यांनी कायम जपावं अशी एक भावना त्या निमित्तानं आहे. आणि आपण सगळीकडं पुरुषांची नावं देतो तर कुठेतरी महिलेला या निमित्तानं मानसन्मान मिळावा. महिला घरातली आपली करती स्त्री असते, तिला एक मानसन्मान द्यावा या भावनेतनं आपण त्या झाडेला त्या महिलाचं नाव या निमित्तानं देतोय. आणि आता ठरल्या पद्धतीनं असं ठरलं आहे की आता जसं ज्या पद्धतीनं प्रत्येक गावाची एक वेगळी ओळख असते, प्रत्येक गावाची एक वेगळी ओळख असते, त्या ओळखीसारखंच आता आमचं नारळाचं गाव अशी एक ओळख तयार करण्याचा आमचा मानस या निमित्तानं आम्ही इथं सर्व गाव ग्रामस्थांनी ठरवलेला आहे.
सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं सोबत घेत एक नारळाचं गाव म्हणून या गावाची वेगळी ओळख त्या ठिकाणी निर्माण व्हावी आणि त्या अनुषंगानं आज या गावामध्ये वृक्ष लागवडीचा शुभारंभ जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करण्यात आला. माझ्या पाठीमागं सुद्धा तुम्ही बघू शकताय की नारळाची 1000 झाडं जी आहेत ते झाडं त्या ठिकाणी आणलेली आहेत आणि सगळ्या रस्त्याच्या दुतर्फा ही नारळाची झाडं लावण्याचं काम या वाडीकुरोली गावामध्ये आजपासून या वृक्ष लागवडीला शुभारंभ झालेला आहे. एक गावाची वेगळी ओळख नारळाचं गाव म्हणून होण्यासाठीचा हा तरुण युवा कार्यकर्त्यांचा आणि गावकऱ्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी आता पूर्णत्वाला जाताना दिसतोय. कॅमेरामॅन गोपाळ माळीसह मी समाधान, AB Marathi news, Wadikuroli.